साडेआठची आमची गाडी आहे. आता आम्ही एस टी डेपोला आलोय kankavli. तुझं नाही काढत आहे रे, पण मी बॅक कॅमेरा चालूच नाही केले अजून. kankavli स्टेशनला खूप थंडी आहे आता सध्या तरी, अजून चालू नाही झाली पण आहे थंडी थोडी थोडी. बाबू पण आहे, बाबूची झोप झाली पूर्ण, रात्रभर झोपून होता, मला काय झोपायला दिलं नाही. त्याला मस्त जागा भेटली तर झोपून घेतलं त्यांनी, अजिबात उठला नव्हता तो. ठेव ना, खाऊया ना नंतर. तर बरा वाटलं आता जाऊन.
माझी आपण दिली नाही का पण?
हे Kankavli station, S T depot, S T depot. आता आम्ही पोहोचलो इकडे.
जेवून जातो एवढ्या सकाळी सकाळी झोपून.
थोडं सकाळी तशा गाड्या लागत नाहीत, ज्या काही बस असतात बाहेरच्या त्याच बस असतात इकडे. हे आमचं kankavli डेपो. बाबू आमचा बसलाय, कंटाळा आलाय त्याला भरपूर, वैतागलाय तो ट्रेनमध्ये झोपून झोपून वैतागलाय. एवढ्याशा जागेत पण तो झोपून होता, पण तरी पण त्याला वैताग आलेला झोपायचा. आम्ही खातोय आता पुरी मिसळ. पुरी मिसळ, मिसळ पाव नाही आमच्याकडे, मिसळ पुरी आहे कणकवलीला, गरम गरम एकदम
गरम गरम.
कसं आहे?
एक नंबर आहे टेस्ट.
हा क्या?
सुशांत आता टेस्ट करून सांगाल कशी येते. फास्ट फास्ट कर रही टेस्ट.
हम्म, लिंबू बिंबू मारून एकदम जोरात.
काजू
आता आम्ही बसलोय kankavli एस टी स्टँडवरती, बसची वाट बघतोय. बस अजून आली नाही आमची. बस आली की आम्ही जाणार माहीमला. साडेआठची बस आहे. पब्लिक खूप गोळा झाली आता. आमच्यासोबत सगळे माझ्यासोबतचे मित्र, माझे पुतणे सगळे, तिन्ही पुतणे माझे बसले तिकडे. सगळे मोबाईलमध्ये मग्न आहेत. नंतर पुढे जाऊन नेटवर्क नसेल तर ते व्हिडिओ शूट करून ठेवेल, नंतर एडिटिंगला मी कामाला घेईल ते. आणि माझ्या ब्लॉगला नाव नाही दिलं अजून काय, तर मला चांगलं नाव सजेस्ट करा सर्वांनी कमेंटमध्ये की ब्लॉगिंगच्या या चॅनलला मी काय नाव द्यायला पाहिजे. याच्यामध्ये जास्त करून माझे कोकणात जे फिरायला येणार त्याचे व्हिडिओ असतील किंवा बाहेर कुठे फिरायला जाईल त्याचे व्हिडिओ असतील. बाकी माझ्या एक्स्ट्रा काय ब्लॉग नसेल, पर्सनल ब्लॉग तर नसतीलच माझे मोस्टली तरी. तर काय नाव असेल ते सजेस्ट करा मला. बसलोय आम्ही गाडीमध्ये, चाललोय आम्ही मायनाला. गाडी निघाली आता आमची. कंडक्टर बाबा येतील आमच्याकडे, तिकीट घेतील आणि आम्ही मग जाऊ आमच्या घरी. पुढचा व्हिडिओ आता डायरेक्ट घरी गेल्यावरती बनवूया. तोपर्यंत आराम करा. Bye bye, good morning. दोन रुपये दे रे, दोन रुपये, दोन रुपये. आता डायरेक्ट दोनचीच गाडी आहे ना मायनाक जाऊ. संध्याकाळी सातची. हो, सातची पण आणा संध्याकाळी.
बाबू, आता आमचं धरण दिसेल, धरण तुम्हाला. हे बघा धरण, एक नंबर धरण आता बांधलं इथे. माझ्या व्हिडिओतून नाही होणार शूट चांगलं, पण मी सांगितले संकेतच्या मोबाईलमधून शूट करायला. तो व्हिडिओ याच्यासोबत ॲड करेल मी आणि दाखवेल तुम्हाला तो धरण. पोचलो आता आम्ही घरी. हे आमचं घर. चला पोचलो घरी, जरा फ्रेश वगैरे होतो. पोचलो आत्ताच घरी, फ्रेश वगैरे होतो, नंतर पुढचा ब्लॉग बनवूया. चला आता आम्ही चाललोय संकेतच्या घरी, जो येताना आमच्यासोबत आलाय काल मँगलोर एक्सप्रेसने. मागच्या डब्यात होता तो, पुढच्या डब्यात आलाय. हे विशालचं घर, जुनं घर विशालचं. आणि आता पाऊस बिऊस पडल्यामुळे सध्या इथे रान वाढलंय भरपूर, पण बाकी उन्हाळ्यामध्ये तुम्ही बघितलं तर सर्व एकदम व्यवस्थित साफ झालेलं असतं. हे विशालचं नवीन घर. आता त्यांच्या फॅमिलीमध्ये आता कोण नाही आहे सध्या, इथे आले नाही आहेत, सगळे मुंबईला असतात म्हणून. हे मयूरचं घर आणि हे समोर जे आहे हे संकेतचं घर. संकेतच्या घरी चाललो आहे आम्ही आता.
काय हो खातास काय? हा बराच ना तुम्ही?
हो बुवा, चालला.
तिला मुंबईतून आणल्या नाव ती एकता.
<laughs>
बरं आणल्या का?
एकदम एकदम मजेत. तुम्ही बरेत ना?
बस खुर्ची बस.
मग झोपलो आयो. हो बरे आहेस काय? हाच काय तुम्ही?
अरे हाच काय बाबा, तब्येत ना माझी बरी आहे.
हा तर खावा पिवा मस्त दाबून एकदम, तब्येतीकडे लक्ष द्यावा व्यवस्थित.
त्याचं नाक बघ कसं करता.
मी झोपलो आयो गार एकदम.
झोपलेला.
मी पण झोपलेच होतो.
एक साडेतीन झाले.
जा घे जा खातं ते.
नाही काय
साडेतीन झाले तर काय ते काय थोडी जेवण म्हणून जायचं भावकी ते. <laughs>
सुनलो
बाबू तू झोपायचं.
आणि कालचो
तो त्याला सांगता झोप झोप म्हणून तो झोपतच नाही.
कालचो तोच होतो ना, होय तोच होतो ना, काहीतरी भांडणं करून वाटतं ते.
तू कधी करतलो?
मी करीन पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
काय तिघा गेले वाटता,
ती आधीच पोरगी ना
काय शिल्लक झाली वाटता, झाले
हम्म.
खैली खैली
यांची काहीतरी भांडणं.
दोघांची.
कोल्हापूर.
म्हटलं बोलायला ना गुप्तेशला काहीतरी झाला,
हम्म. हम्म.
कोणी?
तो उठलो म्हणता मी जातोय.
कोण? हो सुनलो.
सुनलो जा म्हणता
हा कोण?
दीप्तेशाने अशी
आशिष तो खालचो.
छत्रपती आहे बाबा.
हो.
म्हणता त्याका नाही घेता, त्याका म्हटले म्हणता मी आशिष म्हणता मीच जाणार होता आता सकाळी त्याच्यासोबत, पण त्या तो भडाकता ना, मग त्याका म्हटलं आता तूच जा.
<laughs>
आता म्हणता तो गेलो ना तर त्याका किती वेळ थांबायचा आता, ह्यो केसा कापतलो काय फेशियल बिशियल करतलो, तोही मिळलो सगळे प्रसाद. ती सकाळी नऊ वाजता आम्ही इलो ना एस टी, तेव्हा ते गेले, मग अजून येऊ नाही वाजले बघ ती.
होय ना, अजून येऊ
जरा कोण नाही लागलं.
गाडी मिळाली.
होय.
चाललोय आता आम्ही दीप्तीशच्या घरी लाइटिंग लावायला. लाइटिंगचं काम बाकी आहे, ते आता लाइटिंगचं काम करू. नंतर तिथून बघू. मुंबईवरनं स्पेशल माणूस मागवला आहे आम्ही, तुम्हाला माणूस दाखवतो. हा जो चालतोय माणूस पुढे ब्लॅक टी शर्टवाला, तो स्पेशल गा मुंबईवरनं मागवला आहे, इलेक्ट्रिशियन.
टका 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 मटक्या
हे दीप्तीशचं घर, इथे आहे हळद आणि लग्न. आणि आम्ही आता इथे आलोय लग्न आणि लाइटिंग सगळं करायला. बघू आता काय होतंय. हा मंदार, मंदार हाय कर. कुठे कामाला तू मंदार? एकदम राजा माणूस. जेवण बनतंय बघा इथे, चिकन मच्छी. आणि आमच्या मंडळाचे महान कार्यकर्ते दीप्तेश नवरदेव.
यो ब्रो, याला काय लाज आहेत का? व्हिडिओ काढताय हा?
आणि हा आणि हा आणि हा आमचा एकदम तडफदार कर्तृत्ववान
ओके आहे का? कोणी सेक्रेटरी केलं रे?
हे लावलंच ते गणपती ते काढून झाले लावू ते.
मंडळाचा कार्यकर्ता.
तुझ्या घरातले ते दोन बाहेर ठेवले, बाहेर याच्यावर दरवाजा.
हा.
नको
जा चल जा.
नको
हे सांगता.
हा ते.
नको देऊ ओपिनियन. आम्ही जातो आता सुनीलच्या घरी. हे इथे सुनीलचं घर आहे. सगळं लाइटिंगचं सामान घ्यायला. अहो, हस काय घरात? ते काही गेले? बरे आहेस ना?
बरोबर.
एकदम मजेत.
सुभाष बरोबर.
हो, मी पण बरोबर.
सगळ्याकडे व्हिडिओ करतोस की काय?
हो, यो काय ह्याचंच काढत होतो व्हिडिओ, म्हणून म्हणलं की घेऊया पटकन. येईलो कधी मुंबईवरनं, कधी येईल?
तो झाले आठ दिवस.
अकरावा दिवस आहे. नाही, आता तारीख काय? बारा ना?
बारा तारीख आज.
चार तारखेला.
नऊ दिवस. तीन तारीखला येईल गे, तीन तारीख.
बरोबर बोलले मग ते.
चार तारखेला.
तीन तारीख तू मागा सांगते, तीन तारखेला.
हा ठीक आहे ठीक आहे, दहा दिवस झाले बस, एवढा काय त्याच्यात. <laughs>
नाही तर ती वायर करू होईल म्हणजे ह्या काढू होल्डरांचं पिवट ठेवलं. हा काढ.
बघ काढलं.
अरे तर ही वायर काढ, ह्याच्यात ठेवलंय ती.
हे तर बघ, काय बघतोय तू?
तू पाठवता भावके का दे.
ब्लॉग बनवतोय, ब्लॉग बनवतोय.
आमचा ब्लाऊज दिला झाला.
नको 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 काढू,
तुला बोलतोय मी.
नको नको काढू.
बघू.
किती होती ना स्पीकर?
होय चौथं बिघडलो.
चौथं बिघडलं हया.
हे आमचे मंडळाचे डेकोरेटर सुनील तांबे.
तकडे गावात
दे इथं. उद्या फिरवतो जरा ते.
फिरव फिरव
फिरव काय काढ आधी.
आणि आस्ती फिरवा, वायर अडकता मध्ये. ही पुरात ना वायर भरपूर होय नाही रे कशी.
भरपूर झाले डेग. आपण ना तिथे तुझ्या गॅलरीच्या बाहेर लावूया.
आवाज जाऊ.
ते पाडवायला फोन कर.
अरे नाही लागत ते तो मगाशी लावलंय तो काय.
यायला त्याला बोल झक मारा नाही ये.
संध्याकाळी होया ना काय.
संध्याकाळी म्हणजे आत्ता.
मग येऊन लावणार कधी?
अरे हे
माझी वहिनी, माझा भाऊ, वहिनी आणि भाऊ, विश्वनाथ भाऊ आणि सुरेखा वहिनी.
हा हा सुरेश.
वहिनी हळद जरा. मी चाललो आता हळदीला. दीप्तेश दादाची हळद. हा ब्लॉग बनवते, ब्लॉग व्हिडिओ. दीप्तेश दादाची हळद आहे आमच्या. बँजोवाले आलेत आणि मधल्या ह्याच्यात आता व्हिडिओ शूट करायला भेटला नाही, कारण की घरात पण काम होतं थोडं, सगळं करायचं होतं म्हणून. तुम्हाला आवाज येत असेल, पुढे जाऊन पूर्ण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
ते बंद कर आणि त्यासोबत जा.
मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या माझ्या ब्लॉगमध्ये. काल तुम्ही बघितलं असेल की काल आपला हळदीचा कार्यक्रम झाला दीप्तीचा, तर त्या ब्लॉगचा एंड मी आज इथेच करतोय, कारण की व्हिडिओ खूप मोठी होईल. आजचा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ शूट करायचा आहे, परत आजचा पूर्ण लग्नाचा ब्लॉग बनवायचा आहे, म्हणून मी हळदीचा जो आहे ब्लॉग तो इथेच एंड करतोय. ठीक आहे, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आणि माझ्या ब्लॉगसाठी तुम्हाला नाव सुचवायचं आहे तर कमेंटमध्ये मला तुमचं जे काही सजेशन असेल ते मला सांगा की काय नाव ठेवू मी माझ्या या चॅनलचं. सध्यापुरती मी माझंच नाव ठेवलं आहे, पण मला असं वाटतं काहीतरी चांगलं नाव असावं, म्हणून तुम्हाला चांगलं सजेशन द्या की काय नाव असायला पाहिजे ब्लॉगचं. आणि मी असेच व्हिडिओ बनवत राहतो. मी पर्सनल जास्त ब्लॉग बनवत नाही, म्हणजे डे टू डे लाईफचे, पण मी कुठे असं ट्रॅव्हल ट्रिप जी असेल माझी त्या सर्व ट्रिप मी ब्लॉगमध्ये कवर करतो. तर मला त्या हिशोबाने तुम्ही नाव सजेस्ट करा की काय नाव असायला पाहिजे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला भेटेल, लग्नाचा व्हिडिओ. आता आज लग्नाला जाणार आहेत सर्व, तर ट्रिप कशी असणार आहे, इथून जाणार kankavli ला, kankavli ला गेल्यावरती मग तिकडे काय असणार आहे, हॉल कुठे आहे, काय आहे, सर्व गोष्टी मी कवर करणार आहे. तर तुम्ही ते पण बघा माझ्या नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे, हा ब्लॉग हळदीचा मी इथेच करतोय. चला, good night, bye bye, take care.